दिल्लीच्या हायकोर्टच्या जजच्या घराला आग लागली आणि जजचे बिंग फुटले. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. घरात आग लागली आणि कोर्टाच्या जजचा भांडाफोड झाला. दिल्लीच्या हायकोर्टच्या जजच्या घरात आग लागली आणि घरातला खजिना पाहून सर्वांचे डोळे दिपून आले आणि दिल्ली हायकोर्टच्या जजचे बिंग फुटले आणि मोठ्या प्रमाणात बिनहिशोबी रोकड सापडल्याने न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या विरोधात चौकशी समिती स्थापन होण्याची शक्यता आहे. चौकशीनंतर पुढील कारवाई होऊ शकते. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थी व पालकांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. सी बी एस ईच्या धर्तीवर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग एक एप्रिलपासून भरवण्यात येणार आहे. त्या दृष्टीने आता राज्य शैक्षणिक संशोधन आणि शैक्षणिक परिषदेने ही तयारी सुरू केली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना वर्षातून दोनशे वीस दिवस शाळेमध्ये शिकणे शक्य होणार आहे. उन्हाळी सुट्टी एक मे पासून दिली जाईल, तर दहा ते पंधरा जूनपासून पुन्हा एकदा शाळा नियमित सुरू होईल. पहिलीच्या विद्यार्थ्यांची शाळा एक एप्रिलपासून भरणार. यंदाच्या शैक्षणिक वर्षात दोनशे वीस दिवस अध्यापन होईल. एक मे नंतर निश्चित काळातील उन्हाळी सुट्टी सुरू होणार आहे, तर दहा ते पंधरा जूनपासून पुन्हा शाळा सुरू होईल. इयत्ता एक ते नववीच्या विद्यार्थ्यांची आता एकाच वेळी परीक्षा होणार आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी नागपूर संदर्भातली आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या नागपूर दौऱ्यावर आहेत. औरंगजेबाच्या कबरीवरून नागपूर येथे झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर फडणवीस पहिल्यांदाच नागपूरच्या दौऱ्यावर येत आहेत. फडणवीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा या ठिकाणी घेणार असल्याची माहिती मिळत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा सुद्धा फडणवीस घेणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता नागपूरमध्ये दाखल झालेले असून तेथे घडलेल्या हिंसाचाराच्या परिस्थितीबाबत त्यांची काय भूमिका असेल हा सामान्य जनतेचा लोकप्रश्न.